सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
धुळे शहराचा अत्यंत गजबजलेला भाग समजल्या जाणाऱ्या देवपूरमधील ओमनगर आणि आकाशवाणी परिसरात पहाटे एका तरसाचे दर्शन झाल्याने परिसरात भीतीचे वातावरण पसरलंय. एका बंगल्याच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात या हिंस्र प्राण्याच्या हालचाली कैद झाल्या असून हा व्हिडिओ समोर आल्यानंतर स्थानिक रहिवाशांची झोप उडाली आहे. भरवस्तीत अशा प्रकारे वन्य प्राण्याने शिरकाव केल्यामुळे नागरिकांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. या घटनेची प्रशासनाने तातडीने दखल घेतली असून विशेषतः पहाटे फिरायला जाणाऱ्या नागरिकांनी आणि पालकांनी लहान मुलांच्या सुरक्षिततेबाबत कमालीची सतर्कता बाळगावी असे आवाहन करण्यात आले. दरम्यान केवळ सतर्कतेचा इशारा देऊन न थांबता वन विभागाने या प्रकरणी ठोस पावले उचलावीत अशी आग्रही मागणी नागरिकांकडून होत आहे. या हिंस्र प्राण्यामुळे परिसरात कोणत्याही प्रकारची जीवितहानी होऊ नये यासाठी वन विभागाने तातडीने शोध मोहीम राबवून तरसाला जेरबंद करावे अशी विनंती स्थानिक रहिवाशांनी केली आहे. परिसरात भीतीचे सावट असल्याने प्रशासनाने तातडीने गस्त वाढवावी आणि वन्य प्राण्याचा बंदोबस्त करून नागरिकांना दिलासा द्यावा असा सूर आता उमटत आहे.
प्रभाग क्रमांक 1चे सर्व नगरसेवक या ठिकाणी आमदार महोदयांना आम्ही निवेदन द्यायला आलो आहोत की मागे सुद्धा लकडबग्ग्याचा त्रास प्रभाग क्रमांक 1 मध्ये होता आणि आता सुद्धा ही तरस ओमनगर भागामध्ये निघलेली आहे. या तरसला पकडण्यासाठी फॉरेस्ट विभागाने त्वरित कारवाई करावी आणि आम्ही 2 दिवसापासून या ठिकाणी संपर्क साधत असताना सुद्धा या ठिकाणी फॉरेस्टची टीम त्या ठिकाणी कमी पडते. शिंदखेडा रेंज भागामध्ये येणारा हा भाग असून या ठिकाणी कांबळे साहेब रेंज ऑफिसरांना आम्ही पत्र लिहिलेलं आहे, तसेच आपले DFOंनाही पत्र लिहिलेलं आहे, तरीसुद्धा या ठिकाणी कोणती कारवाई होत नाही आहे. हे निवेदन घेऊन आम्ही आता आमदार साहेबांना भेटायला या ठिकाणी सर्व नगरसेवक प्रभाग क्रमांक 1चे आलेलो आहोत. याच्यावर लवकरात लवकर कारवाई व्हावी. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.
एक बात कह दूं, ये वीडियो हर किसी के लिए नहीं है. अगर आप सोचते हैं कि आप YouTube देखकर ट्रेडिंग सीख जाएंगे तो ऑनेस्टली ये वीडियो आपके लिए नहीं है. ट्रेडिंग सिर्फ एक बाय सेल का गेम नहीं है. यहां पर चाहिए डिसिप्लिन, रियल नॉलेज और पेशेंस. आपको नॉलेज रील्स से नहीं, ट्रेनिंग से मिलता है और हम उन्हीं के लिए है जो ट्रेडिंग सीखना चाहते हैं. प्राइस एक्शन इंडिकेटर और इमोशन कंट्रोल हम आपको सिखाना चाहते हैं. हमारी ट्रेनिंग शुरू होती है सिर्फ 5000 से. ऑफलाइन और ऑनलाइन दोनों ऑप्शंस में आप ट्रेडिंग सीख सकते हो.
अगर 5000 इन्वेस्ट करने में प्रॉब्लम है तो फिर ट्रेडिंग में करियर करने का आइडिया छोड़ दीजिए. अगर आप सीरियस हो, ट्रेडिंग के स्किल को बिल्ड करना है, साइड इनकम बनाना है, आपका फ्यूचर सिक्योर करना है, तो स्क्रॉल मत करो. फॉर्म भरिए, ट्रेनिंग लीजिए और सही तरीके से ट्रेडिंग के अपने स्किल्स को बेटर कीजिए. और स्क्रॉल करने वालों का क्या है, वो तो शॉर्टकट ढूंढ ही लेंगे, मार्केट उनका भी ख्याल रख ही लेंगे.